सध्या विधानसभेच्या अनुषंगाने आपण उमेदवार आहोत आणि यात एक चर्चा सुरू आहे, म्हणजे जास्त व्हायरल होत आहे की जसं तुम्ही तीन कोटी चार कोटी आमदार गायकवाडने तुम्हाला दिलेले आहे निवडणूक लढण्यासाठी आणि म- मत डायव्हर्ट करण्यासाठी, याच्यावर आपण काय बोलणार?
आपण या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित केला की या मतदारसंघामध्ये संजय गायकवाड यांच्या समर्थन समर्थकाकडून अशी चर्चा किंवा अशी अफवा आहे की बाबा दोन कोटी तीन कोटी रुपये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रशांत वाघोदे यांनी घेतलेले आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी अगोदरच जे विधान केलं ज्यामध्ये मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडीची या जिल्ह्यामध्ये एक ताकद आहे. दोन हजार सतरामध्ये पक्षाने या ठिकाणी नगराध्यक्ष दिलेला आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आम्ही निर्णायक मतं घेतलेली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही विजयराज शिंदेच्या रूपानं बेचाळीस हजार मतं आम्ही घेतलेली आहे. या ठिकाणी आम्ही क्रमांक दोनशे मतं या मतदारसंघात घेतली आहे. यामुळे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला जो न्याय दिला तो जो सर्वसमावेशक नेतृत्व या मतदारसंघामध्ये करतो, तर आम्हाला या ठिकाणी निवडणूक जिंकायची आहे. आम्ही ही निवडणूक जिंकण्याकरता उभे राहिलो आहे. त्याचबरोबर जी लोक अशा प्रकारच्या चर्चा करतात या मतदारसंघामध्ये, दोन कोटी घेतले, तीन कोटी घेतले, चार कोटी घेतले, त्यांनी बाप दाखवावं आणि या ठिकाणी श्राद्ध करावं. त्यांनी बाप दाखवावं, त्यांनी या ठिकाणी पुरावे सादर करावे की बाबा अमुक अमुक अशा प्रकारचं बँकेचं ट्रान्झॅक्शन असेल किंवा काय जे काय समस्येमध्ये. तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की संजय गायकवाड यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्री शेळके आहेत. या दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची उमेदवार वाळू सरकली आहे. या मतदारसंघामध्ये जनतेनं कौल दिलेला आहे की दोन्ही उमेदवारांना या ठिकाणी आपण घरी बसवलं पाहिजे. खऱ्या अर्थानं एक सामान्य कुटुंबातला मुलगा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभा आहे. अशा चारित्र्यसंपन्न वैचारिक नेतृत्वाला जो सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालतो अशा माणसाला आपण उमेदवारी दिली पाहिजे. त्यामुळे राजकारणामध्ये हे जे काही आरोप प्रत्यारोप होत असतात याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आहे. आपण जर पाहत असाल सातत्यानं बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मी पायाला भिंगरी बांधून या ठिकाणी या मतदारसंघामध्ये मुस्लिमांमध्ये जात आहे, मराठ्यांमध्ये जात आहे, कोळी समाजामध्ये जात आहे, धनगर समाजामध्ये जात आहे, बहुजन समाजातील शेवटचा घटक जो आहे त्यांच्यावर मी जात आहे. लोकांमध्ये चैतन्याचं वातावरण आहे की यावेळेस या मतदारसंघामध्ये घाटाखालचा एकमेव उमेदवार प्रशांत वाघोदेच्या रूपाने आपल्याला भेटलेला आहे आणि अशा माणसाला आपण संधी दिली पाहिजे. कारण की या प्रस्थापित नेत्यांनी निवडणुका म्हटलं की या ठिकाणी पैसा लागतो अशा प्रकारची एक व्यवस्था, अशा प्रकारची एक परिस्थिती लोकांनी निर्माण केली आहे. म्हणून या ठिकाणी आमच्या अस्तित्वासाठी, आमच्या अस्मितेसाठी आणि या मतदारसंघामध्ये बदल घडवून आणण्याकरता या ठिकाणी ही निवडणूक आम्ही आमचे आमच्या आमचा पक्ष व आमचे संपूर्ण कार्यकर्ते अतिशय ताकदीनिशी नियोजनबद्ध ही निवडणूक आम्ही लढत आहे.
आणि एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की त्यात म्हणत आहे की जर प्रशांत वाघोदेला मतदान केलं तर तो संजय गायकवाड जिंकून येणार आहे. त्या व्हिडिओ बाबत आपण काय बोलणार?
या ठिकाणी संजय गायकवाड यांनी दोन हजार दोन वर्षापूर्वी जे चितोळा प्रकरणामध्ये एक आवाहन केलं होतं, जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार होतं, ज्यामुळे या जिल्ह्याचा सामाजिक सलोखा धोक्यात येणार होता. आम्ही तत्कालीन परिस्थितीला अनुसरून त्यावेळेस संजय गायकवाड यांना जशास तसं उत्तर आम्ही त्यावेळेस दिलेलं आहे. आता या ठिकाणी जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तर महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत, ज्या खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून सुद्धा असा प्रचार सुरू आहे की बाबा या ठिकाणी संजय गायकवाड हे यांना आर्थिक रसद पुरवत आहे, कारण की त्यांना हे माहित आहे की या ठिकाणी प्रशांत वाघोदेचं पारडं आता जड झालेलं आहे, मग आता आमच्याकडे मुद्दे नाहीये, म्हणून हा सुद्धा जो व्हिडिओ काढण्यात आला, ती जी व्हिडिओ काढणारी लोक आहेत, व्हिडिओ काढणारी आणि व्हिडिओमध्ये जी बोलणारी आहेत, जे लोकांना आवाहन करत आहे की बाबा प्रशांत वाघोदेला जर मतदान कधी केलं तर या ठिकाणी संजय गायकवाड निवडून येतील आणि आमच्या घरातून ते मारतील वगैरे, तर आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की या चाळीस वर्षामध्ये संजय गायकवाड यांनी या जिल्ह्यामध्ये जे धाकदपशाचं राजकारण या ठिकाणी जे उभं केलं होतं, त्या संजय गायकवाडांच्या धाकदपशाच्या राजकारणाला आम्ही भीक घालत नाही. आम्ही चळवळीतले लोक आहोत, आम्ही लढणारी लोक आहोत. त्यामुळे या ठिकाणी अनेक लोकांना सांगत आहे की बाबा या ठिकाणी जर संजय गायकवाड यांचा पराभव जर करायचा असेल, विशेष करून मुस्लिम समाजाला मी वारंवार विनंती करत आहे की ही संधी तुम्हाला माझ्या रूपानं चालून आलेली संधी आहे. आपल्याला जर गायकवाडांचा पराभव जर करायचा असेल तर आपण लोकांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आम्ही तुम्हाला भरभरून दिलं, आम्ही तुमचा नगराध्यक्ष बुलढाण्यामध्ये दिला, आम्ही पंचायत समितीमध्ये एक सदस्य दिला, एवढंच काय तर औरंगाबादमध्ये आम्ही इम्तियाज जलील नावाच्या रूपाने एक खासदार आम्ही दिला. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सातत्यानं मुस्लिमांवर जे अन्याय अत्याचार होतात त्या मुस्लिमांची बाजू घेणारा जर या महाराष्ट्रामध्ये जर कोणता नेता असेल तर ते आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे. उदाहरणार्थ मागच्या काळामध्ये फडणवीस सरकारनं या महाराष्ट्रामध्ये संभाजीनगरमध्ये दंगल घडवून आणण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी केला होता, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगजेब यांच्या कबरवर जाऊन, त्या मदारवर जाऊन त्यांनी पुष्प चढवले आणि सांगितलं की बाबा एखाद्या मदारवर जाणे हा कायदा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मी केला, आपल्याला आपल्याला माझ्यावर जर कोणती कारवाई करायची आपण करू शकता. म्हणजे सातत्यानं बाळासाहेबांनी मुस्लिमांच्या हिताचं राजकारण केलेलं आहे. बाळासाहेबांनी पोटा कायदा रद्द झाला पाहिजे या अनुषंगाने बाळासाहेबांनी संसदेत आवाज आवाज उचलला. बाबा बाळासाहेबांनी मोहम्मद पैगंबर बिल लागू झालं पाहिजे याकरता आवाज उचलला. बाबासाहेब बाळासाहेब आंबेडकरांनी मुस्लिम समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे याकरता आवाज उचलला. बाळासाहेब सातत्य सातत्यानं वारंवार या ठिकाणी मुस्लिम समाजाला आपला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी या ठिकाणी वेगळ्या भूमिका घेत आहे. एवढंच काय तर या सध्या ज्या विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये चालू आहे तर या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त जागा देणारा नेता मुस्लिम समाजाला कोणी जर असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने एकवीस ठिकाणी मुस्लिम समाजाचे समाजाचे उमेदवार या ठिकाणी उभे केले. त्यामुळे आता मुस्लिम समाजांनी ज्या पद्धतीनं एम आय एमचे असदुद्दीन ओवैसी यांनी औरंगाबादमध्ये आव्हान केलं होतं की भाई मेरे बड़े भाई प्रकाश आंबेडकर ये कुछ चालीस साल, पैंतालीस साल या पचास साल के नहीं है, बल्कि वो साठ साल से आयु उनकी उम्र हो चुकी है, तो आप लोग बालासाहेब आंबेडकर को मैं सत्ता को सत्ता में भेजो. तर या ठिकाणी अनेक असे काही मौलवी लोक आहेत, सामान्य लोक आहेत, हे आमच्या सोबत आहे. त्यामुळे संजय गायकवाडचा धाक आम्हाला मुळातच आम्हाला त्याचा धाक नाही आहे. ही लढाई आमच्या अस्मितेची आहे, आमच्या अस्तित्वाची आहे, संविधान टिकवण्याची आहे, या देशाची लोकशाही टिकवण्याची आहे. त्यामुळे संजय गायकवाडच्या दादागिरीला मी भीक घालत नाही. त्यामुळे तो जो व्हिडिओ आहे तो फेक व्हिडिओ आहे, ज्यामध्ये व्हिडिओ काढणार आहे, ज्यामध्ये एक त्यामध्ये बोलणारा जो आहे तो जो व्यक्ती आहे त्याच्या बोलण्यातून आपल्या लक्षात येत असेल की हे सगळं एक कट कारस्थान आपण ज्याला म्हणतो, हे सगळं कट कारस्थान महाविकास आघाडीकडून या ठिकाणी शोधलं जात आहे. तरी सुद्धा ही जनता या मतदारसंघातील जनता सुज्ञ आहे. या ठिकाणी मुस्लिम समाज सुद्धा या ठिकाणी ताकद आमच्यासोबत राहणार आहे, या ठिकाणचा बहुजन आमच्यासोबत राहणार आहे. म्हणून या ठिकाणी जेमतेम माझा विजय माझा जो विजय आहे हा जेमतेम निश्चित झालेला आहे असं या ठिकाणी मी मानतो.
सदर व्हिडिओतील व्यक्ती म्हणत आहे की मी प्रशांत वाघोदेचा मामा आहे, तर ते तुमचे मामा आहेत का खरंच?
माझा दूरचा नातेवाईक आहे, माझा मामा वगैरे काही नाही आहे. त्या व्यक्तीचं आणि माझं वैचारिक लेवलवर कधीच जमलं नाही. त्यामुळे ती जी व्यक्ती आहे ती बाळ.